नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी आता काही दिवसांवरती सुरू होईल असे संकेत मिळत आहेत. याच अनुषंगाने इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. फलटण नगर परिषदेसाठी तेरा प्रभागांमधून निवडणूक होणार आहे, याचाच आपण आढावा घेतोय. प्रत्येक प्रभागामध्ये संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहतोय. आतापर्यंत आपण आठ प्रभागांमधील संभाव्य चर्चेतील नावे कोणाचे आहेत हे आपण पाहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक नऊ या प्रभागामध्ये संभाव्य चर्चेतील नावे नगरसेवक पदासाठी कोण आहेत हे आपण पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक नऊचा जर विचार केला तर एक जागा ही सर्वसाधारण आणि दुसरी जागा ही ओबीसी महिला अशा दोन जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील दोन्ही जागांमध्ये सरळ सरळ लढत संपन्न होणार आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून माजी नगराध्यक्ष स्वर्गीय ॲडव्होकेट बाबूराव गावडे यांच्या सुनबाई सौ नम्रता गीतेश गावडे, त्याचबरोबर पत्रकार युवराज पवार, मोहन पोतेकर, त्याचबरोबर अ, ऋषिराज नाईक निंबाळकर, नाना पवार, आणि अमोल भोईटे, श्री मोहोळकर, मेहबूब मेटकरी यांच्या घरातून अ, कोणी अ, महिला, माजी नगरसेवक आसिफ मेटकरी यांच्या घरातून अ, महिला, तसेच अनिल अ, शिरतोडे यांच्या घरातून महिला, अशा प्रकारची नावे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. या ठिकाणी जी नावे आहेत यांच्या घरातील पत्नीही असू शकतात. अ, सध्या इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आपल्या नेत्यासमोर या ठिकाणी अ, इच्छुकांनी मोर्चेबांधणी करून आपल्या नेत्यांसमोर अ, आपल्याला उमेदवारी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक नऊ मधून अंतिम उमेदवार कोण असतील, जे काही दुरंगी तिरंगी सामना होईल यासाठी कोण कोण उमेदवार रिंगणात राहतील हे जरूर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.